यानंतरची बातमी Mumbai तून. Mumbai त धावत्या लोकलमध्ये महिलेची डिलिव्हरी झाली. ट्रॅफिकमुळे अॅम्ब्युलन्स वेळेत पोहोचू शकली नाही असे प्रकार पाहायला मिळतात. मात्र या समस्येवर उपाय काढत राज्य सरकारने एक वेगळा उपक्रम हाती घेतलाय, तो म्हणजे बाईक अॅम्ब्युलन्सचा. येत्या बुधवारपासून Mumbai मध्ये आता तुम्हाला बाईक अॅम्ब्युलन्स देखील फिरताना दिसतील. महाराष्ट्र शासन, बीव्हीजी इंडिया आणि यू के एस ए एस यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवला जाईल आणि ही सेवा विनामूल्य दिली जाईल. आणि ही बाईक अॅम्ब्युलन्स सेवा नेमकी कशी असेल आपण पाहूया.
आपण डेमोच्या माध्यमातून पाहतोय की बाईक अॅम्ब्युलन्स रुग्णांपर्यंत कशी पोहोचते. डॉक्टरांना आताच एक कॉल आलेला आहे. डॉक्टर, कुठला कॉल होता आणि आपल्याला कुठे जायचं आता?
धर्मशाळेमध्ये जायचं आहे. हां, तिकडे आम्हाला एक चेस्ट पेनचा पेशंट तिथे जायचं आहे आपल्याला. ओके, चला.
चला मग डॉक्टरांसोबत जाऊन रुग्णांना कशी तपासणी करतात ते पाहूया. Mumbai तल्या पहिल्या अॅम्ब्युलन्स बाईकची सफर आपण करणार आहोत. सज्ज झालेले आहेत डॉक्टर पेशंटकडे जाण्यासाठी. आपण त्यांच्याशी विचार त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊया काय काय साहित्य तुम्ही घेतलेलं आहे आता.
मी घेतली आहे पहिले इक्विपमेंटमध्ये बी पी ॲपरेटस घेतला आहे, स्टेथो घेतला आहे. इथे याच्यामध्ये ऑक्सिजन ऑक्सिजन सिलेंडर आहे. हां, यामध्ये इथे म्हणजे सिरि इंजेक्शन्स आहेत. हां, इकडे इथे परत इंजेक्शन्स आहेत, सक्शन ट्यूब्स आहेत, पाठीमागे गॉज आहेत, गॅमजी आहेत, परत सलाईन्स सलाईन्स आहेत, I V lines आहेत. त्यामध्ये परत इंजेक्शन्स आहेत, इमर्जन्सी इंजेक्शन याच्यामध्ये आहेत, इलेक्ट्रिक थर्मामीटर्स थर्मामीटर्स आहेत, ग्लुकोमीटर आहे आणि सर्वायकल कॉलर आहे याच्यामध्ये, जे वन पॅक आहेत.
ओके.
सर्वायकल कॉलर आहे जे आपला रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटमध्ये यूज करायचे आपल्याला.
हम्म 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 हम्म. तर आपण पाहिलं की सर्व डॉक्टरांनी आहेत ते त्यांना लागणारं साहित्य आहे ते घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर सायरन देखील ठेवण्यात आलेलं आहे, जेणेकरून बाईक अॅम्ब्युलन्स Mumbai तल्या रस्त्यावरनं जाताना बाईक अॅम्ब्युलन्सला रस्ता मोकळा करून मिळेल. चला पाहूया कसं आहे.
फास्ट फास्ट एकदम, आप फास्ट जाओगे ना.
हे अरे ओके, क्या हो रहा है आपको?
हाँ. हाँ, छाती में दुख रहा है.
कहाँ पे दुख रहा है?
इधर छाती में.
कब से दुख रहा है?
अभी पाँच दस मिनट.
पाँच दस मिनट हो गया.
हाँ.
कैसा दर्द हो रहा है आपको?
ऐसा एकदम कोई ऐसा छाती पे बैठ के कोई दबा रहा है ऐसा लग.
बाईक अॅम्ब्युलन्सच्या माध्यमातून आपण डेमो करत आहोत. एक रुग्ण आहे जो आपणच इथे तयार केलेला आहे, त्या रुग्णाला डॉक्टर कशा पद्धतीने ट्रीटमेंट देतात याची आपण तपासणी करत आहोत. तर जेवढं जेवढं सामान आहे ते एका रुग्णाला तपासण्यासाठी लागतं त्याहून अधिक सामान आहे. त्यासोबतच आपल्याला औषधं आणि इंजेक्शन देखील डॉक्टर कॅरी करताना पाहायला मिळतात. खरं तर महाराष्ट्रात आणि Mumbai त ही पहिल्यांदाच सेवा सुरू होते. याआधी कर्नाटक मध्ये ही सेवा सुरू होती, परंतु Mumbai त पहिल्यांदाच असल्याने आपण पाहिलं आणि याची पडताळणी देखील केली. बाईक अॅम्ब्युलन्सच्या माध्यमातून आहे ती बाईक अॅम्ब्युलन्स आहे जी इतर अॅम्ब्युलन्सच्या तुलनेमध्ये पटकन आलेली आहे आणि रुग्णावर उपचार केलेले आहे. तर तुमच्या बाईक अॅम्ब्युलन्सच्या पाठोपाठ एक मोठी अॅम्ब्युलन्स देखील असते.
हां, त्याचा मला मेसेज आला आहे, ती पाठोपाठ येत आहे माझ्याकडे पाठोपाठ. हां, त्यामुळे आता येईल ते लवकरच, त्यांना मी तिथे हँडओव्हर करेन. आणि त्यांना मी सगळी इन्फॉर्मेशन याच्यात नोट डाऊन केली आहे, ती आमच्या सर्व्हरला अपडेट झाली आहे. त्याप्रकारे त्यांची ट्रीटमेंट सुरू झाली आहे इथे आता. आणि आता मी ही इन्फॉर्मेशन माझ्या कलिग्सला हँडओव्हर करेन आणि तो पेशंट त्याला ॲड हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून टाकेल.
खरं तर ह्या गोष्ट ह्या बाईक अॅम्ब्युलन्सचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही बाईक अॅम्ब्युलन्सची सेवा आहे ती फ्री ऑफ कॉस्ट मुंबईकरांना देण्यात येणार आहे आणि त्यामुळे अनेक लोकांचे प्राण आहेत ते वाचणार आहेत. खऱ्या अर्थानं बाईक अॅम्ब्युलन्सचा शुभारंभ होताना पाहायला मिळतो, त्यामुळे अनेक लोकांना याचा फायदा होईल अशी आपण आशा करूया. कॅमेरा पर्सन उत्तम कुटियारसह Vaibhav Parab, ABP Majha, Mumbai.